नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा रणसंग्राम तोंडावर असताना आता युती आणि आघाडी समोरासमोर येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर कोकणातील चिपळूण येथे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा घेतली आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची मोठी जाहीर सभा झाली. या निमित्ताने खासदार शरद पवार चिपळूणमध्ये दाखल झाले होते. त्यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी घरात आम्ही एकत्रच असतो असा उच्चार करून राजकीय गोटात खळबळ उडून दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे वेगवेगळे अर्थ काढले जात आहे. आता जवळच विधानसभा निवडणुका आल्यामुळे शरद पवार यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय खळबळ उडाली आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.